शेतकरी मित्रांनो नमस्कार. गन्ना मास्टरच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपल्या या रोप लागवडीला त्रेचाळीस दिवस पूर्ण झालेले आहेत आणि या त्रेचाळीस दिवसामध्ये आता आपण सुरुवातीच्या तीस दिवसातलं तर नियोजन योग्य पद्धतीनं पाहिलं आहे, पण नंतरच्या तीस दिवसामध्ये ऊस शेतीचं नियोजन कशा पद्धतीने करायचं, म्हणजे रोप लागवड केल्यानंतर पहिल्या तीस दिवसातलं नियोजन आपण पाहिले, त्यानंतर रोप लागवड केल्यानंतर तीस ते साठ दिवसामध्ये काय प्लॉटचं नियोजन करायचं आहे, कशा पद्धतीने करायचं आहे, तर याची माहिती या आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी डॉक्टर अंकुश चोरमुले, संचालक Ganna Master agro industries private limited. शेतकरी मित्रांनो, तीस दिवस झाल्यानंतर आपल्या प्लॉटला एक पंचवीस दिवसानंतरच फुटवा दिसायला चालू होतो. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट एक करायची आपल्याला, आपल्या आता Ganna Master किटमधली पहिली जी आळवणी सॉरी फवारणी आहे मास्टर बोनसची, तर ती पहिली फवारणी आपल्याला आता सगळ्यात पहिला करून घेणं गरजेचं आहे. कशासाठी? ही मास्टर बोनसची फवारणी केल्यानंतर आपल्या ऊसाला चांगले जोमदार फुटवे येतात आणि हे जोमदार फुटवे येण्यासाठी मास्टर बोनसची फवारणी आपण रोपाचं वय तीस ते पस्तीस दिवसाचं झाल्यानंतर करण्यासाठी सजेस्ट करतो. दुसरं महत्त्वाचं काम शेतकरी मित्रांनो की ऊसाचं वय तीस ते पस्तीस दिवस झालं की यावेळेला फुटव्याच्या अवस्थेत पीक जातं आणि त्यावेळेला ऊस पिकाला नत्राची मात्रा देणं गरजेचं आहे. नत्राची मात्रा तुम्ही युरियाच्या माध्यमातून किंवा अमोनियम सल्फेटच्या माध्यमातून देऊ शकता. शक्यतो अमोनियम सल्फेटच्या माध्यमातूनच नत्राची मात्रा द्या. ज्या शेतकऱ्यांकडे ड्रीप आहे त्यांनी एन ट्वेंटी वन ग्रेडचं जे खत मिळते तर ते एकरी अडीच किलो दोन वेळेला या प्रमाणात जर आपण दिलं तर नत्राची मात्रा पिकाची चांगल्या पद्धतीने भागवली जाते आणि त्यावेळेला आपल्या ऊसाला चांगले जोमदार फुटवे यायला मदत होतात. त्यासोबत पाचशे ग्रॅम झिंक आपण त्यावेळेला वापरा की चांगल्या पद्धतीने जर आपण ह्या ह्या फुटव्यांची वाढ जर करायची असेल, फुटवे यायचे असतील तर झिंकची देखील गरज असते. तर पाचशे ग्रॅम झिंक आपण ड्रिपमधनं वापरू शकताय. नसेल आपल्याकडे ड्रिप तर आळवणी आपण पिकाला देऊ शकताय. ही दोन कामं आपल्याला सुरुवातीला करायची आहेत. ऊसाचं वय चाळीस दिवस ते पन्नास दिवस झालं आणि आपल्या ऊसाला जवळपास एकूण सहा सात सहा सात फुटवे दिसायला चालू झाले आणि दिसतात रोप लागवडीला एवढ्या काळात, तर त्यावेळेला आपल्याला ऊसाचा जेठा मोडून घ्यायचा आहे. जेठा मोडताना वय ऊसाचं महत्त्वाचं नाही. कोण काही सांगत असेल साठ दिवस उद्या सत्तर दिवस उद्या, अजिबात थांबू नका. बेचाळीस त्रेचाळीस त्रेचाळीसाव्या दिवशी सुद्धा आपण जेठा चांगल्या पद्धतीनं असताना याच शेतातला मोडलाय. आता सुद्धा जेठा मोडायला आला, एक दोन दिवसात जेठा आपण ह्या प्लॉटचा मोडूनच घेणार आहोत. तर त्यामुळं जेठा मोडायचं काम आपल्याला चाळीस ते पन्नास दिवसाच्या दरम्यान करायचं आहे आणि त्यावेळेला आपल्याला ऊसाच्या बुडक्यामध्ये थोडी थोडी माती ढकलायची आहे. तर हे काम अतिशय महत्त्वाचं आपल्याला करायचं आहे. जवळपास ऊसाचं वय चाळीस ते पन्नास दिवसाच्या दरम्यान असताना, आता चाळीस ते पन्नास दिवसाच्या दरम्यान आपल्या गन्ना मास्टरमधली दुसरी फवारणी देखील येते किटमधली, तर ती दुसरी फवारणी तेवढी करून घ्या चाळीस ते पन्नास दिवसाच्या दरम्यान.
जर आपण या दरम्यान फवारणी केली तर आलेले फुटव्यांना सूर चांगल्या पद्धतीने लागतो आणि चांगल्या पद्धतीने फुटवे सेट व्हायला आपल्याला मदत होते. नंतर परत पन्नास ते साठ दिवसाच्या दरम्यान तिसरी जी फवारणी आहे आपल्या Ganna Master किटमधली, ती तिसरी फवारणी करायची आहे. याच्यामुळं काय होतं, काळोखी पिकाला चांगली येते, हरितद्रव्य चांगल्या पद्धतीने शे पिकामध्ये ऊसामध्ये तयार होतं आणि त्याचसोबत जे फुटवे आपण चांगल्या पद्धतीने वाढून वर आले तर त्याचा विकास व्हायला आपल्याला ह्यामध्ये मदत होते. तर ह्या एवढ्या गोष्टी आपल्याला तीस दिवसापासून ते साठ दिवसापर्यंतच्या पिकामध्ये करायच्या आहेत. जेठा मोडल्यानंतर ऊसाच्या बुडक्यामध्ये दोन ते अडीच इंच माती पडली पाहिजे, हिची काळजी घ्या. एक दोन इंच तरी माती पडली पाहिजे. एवढी माती जर पडली तर येणारे खालून कोंब चांगले जोरदार येतात. त्यासोबत आपण भोंड्याची जी कडेची माती कट करून ऊस पिकाला लावतो तर ती माती जी आता ही मध्ये आहे, जिथं मी मध्ये बसलोय, तर ही माती अजून काही इथपर्यंत मुळं आलेली नाहीत, ही मुळं अजून ऊसाच्या सरीमध्येच आहेत. तर ह्यातले जे असणारे उपलब्ध अन्नद्रव्य आहेत ते देखील पिकाला लागू होतात आणि आपल्याला चांगल्या पद्धतीने आपल्या ऊसाची वाढ व्हायला मदत होते. तर पुढच्या तीस ते साठ दिवसातलं नियोजन हे आहे, ह्या पद्धतीने नियोजन करा. Ganna Master किटचा जरूर वापर करा, अतिशय सुंदर परिणाम दिसतील. आता तुम्ही हे व्हिडिओमध्ये पाहिलंच असेल की कशा पद्धतीने आपल्याला Ganna Master किटचे परिणाम रिझल्ट इथं मिळाले, तर जरूर त्याचा वापर करा. अजूनही काय आपल्या शंका असतील तर आपल्या कस्टमर केअरशी संपर्क साधा, तुम्हाला स्क्रीनवर नंबर दिसतोय, किंवा कमेंट बॉक्समध्ये देखील लिहा, आपल्या शंकांचं समाधान जरूर केलं जाईल. आपल्याला जर हा प्लॉट बघायचा असेल तर अंकुश चोरमुले फार्म हाऊस असं गुगलला टाका, तिथं तुम्हाला लोकेशन मिळेल. आष्टा तालुका वाळवा जिल्हा सांगली इथं हा प्लॉट आहे. तर भेटू परत अशाच नवीन व्हिडिओत. धन्यवाद.